Amravati शहरात आकांक्षा बोबडे हत्याकांडाला नवं वळण, आरोपींच्या कुटुंबियांकडून उच्चस्तरीय चौकशीची मागणी. 4 जून रोजी गाडगे नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या आकांक्षा बोबडे हत्याकांडाला आज एक नवं आणि धक्कादायक वळण मिळालं आहे. या प्रकरणात आरोपी म्हणून अटकेत असलेले प्रतीक हिवसे आणि प्रथमेश अढाऊ यांच्या कुटुंबियांनी आज पोलीस आयुक्तालयात पोलीस उपायुक्त सागर पाटील यांची भेट घेऊन या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी केली आहे. त्यांच्या मते आकांक्षाचा मृत्यू आरोपींनी पोहोचण्यापूर्वीच झाला होता आणि त्यांना केवळ मदतीसाठी घटनास्थळी पाठवण्यात आलं होतं. आकांक्षा बोबडे हिच्या संशयास्पद मृत्यूनंतर तिच्या घरच्यांनी पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांना निवेदन देत प्रतीक हिवसे आणि प्रथमेश अढाऊ या दोन युवकांवर हत्येचा आरोप केला होता. त्यानंतर पोलीस प्रशासनाने दोघांविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली होती. 14 जून रोजी प्रतीक हिवसे याचे वडील शरद हिवसे आणि प्रथमेश अढाऊ याची आई ज्योती अढाऊ यांनी पोलीस आयुक्तालयात सादर केलेल्या निवेदनात या प्रकरणाची वेगळी बाजू मांडली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार आकांक्षाचा मृत्यू रात्री 8 वाजण्यापूर्वीच झाला होता. प्रतीक आणि आकांक्षा यांच्यात प्रेमसंबंध असल्याने आकांक्षाच्या मैत्रिणीने प्रतीकला फोन करून सांगितले की आकांक्षा फोन उचलत नाहीये, तू तिला फोन कर आणि जाऊन बघ. यानंतर प्रतीक आणि प्रथमेश आकांक्षा बोबडे हिच्या खोलीवर पोहोचले असता त्यांना आकांक्षा फासावर लटकलेली दिसली. दोघांनीही तातडीने दरवाजा तोडून तिला फासावरून खाली उतरवले आणि त्यानंतर पोलिसांना संपर्क साधून घटनेची माहिती दिली. आरोपींच्या कुटुंबियांनी आरोप केला आहे की प्रतीक आणि प्रथमेश यांच्या विरोधात कोणतेही ठोस पुरावे नसताना त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांनी या प्रकरणाची उच्चस्तरीय तपासणी करण्याची मागणी केली आहे. यामध्ये CCTV footage, call details, recordings, mobile location आणि घटनाक्रमाची वेळ यांची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे.
माझ्या मुलाला यांनी विनाकारण फसवलं आहे आणि त्याच्यावर 302चा गुन्हा दाखल केलेला आहे.
प्रकरण काय होतं नेमकं, थोडं सविस्तर सांगू शकाल?
सर, आकांक्षा बोबडेबद्दल प्रकरण होतं हे. तिने फाशी घेतली आहे आणि माझा मुलगा दिवसभर त्या दिवशी ऑफिसमध्येच होता. ऑफिसहून घरी आला 7:30 वाजता, 7 वाजता. 7:30 वाजता तिथून तो प्रतीककडे गेला 8, पवणे हो, 8 वाजता. आणि तिथून त्याला फोन आला की प्रतीक हिवसेच्या मोबाईलवर की तुला ते कोणती मुलगी आहे, तो तर त्याला ओळखतच नव्हता त्या मुलीला. तिथे फोन आला त्या मुलीचा आणि मग माझ्या मुलाला तो 5 मिनिटं चल म्हणे तू प्रथमेश माझ्यासोबत 5 मिनिटं पुरता. तो त्याच्यासोबत 5 मिनिटं पुरता तिथे गेला. तिथे गेल्यावर ते त्याला प्रकरण घडलं दिसलं आणि माझ्या मुलानं ते तिथून 108वर कॉल केला, 112वर कॉल केला.
बस माझ्या मुलाचा हाच गुन्हा आहे सर, की माझ्या मुलानं पोलीसवाल्यांना फोन केला.
आता काय मागण्या आहेत नेमका तुमच्या?
माझ्या मुलांना विनाकारण या लोकांनी गुन्हा दाखल केलेला आहे. काय प्रूफ आहे माझ्या मुलाचं? यांनी माझ्या मुलाचा CDR काढावं, माझ्या मुलाचं मोबाईल लोकेशन चेक करावं. हे लोक काहीच न करता माझ्या मुलावर यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. माझा मुलगा शिक्षणाचा मुलगा आहे माझा आणि माझा आधार आहे तो. सर, तिने काय केलं हे तर मला नेमकं माहित नाही आहे, पण मला तर वाटते की तिचे हे मुलं जायच्या आधीच तिची हत्या होऊन गेलेली होती. तो मुलगा तो प्रेमाच्या भरात त्यांनी ते दरवाजा वगैरे तोडून त्या मुलीसोबत तिला बाहेर काढून हे केलेलं आहे. पण माझ्या मुलाचा याच्यात काहीही घेणं नाही. माझा मुलगा त्या आकांक्षाला ओळखत सुद्धा नव्हता. माझ्या मुलाचा फक्त एवढंच हे होतं की तो 5 मिनिटापुरता त्या मुलासोबत गेलेला होता.
तसेच आकांक्षाची बहीण हिचीही चौकशी व्हावी आणि दोन्ही आरोपींना न्याय मिळावा अशी मागणी शरद हिवसे आणि ज्योती आढाव यांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे.
निवेदन याच्यासाठी दिलं आम्ही का माझ्या मुलावर 4 तारखेला झालेल्या घटनेचा, ज्या 4 तारखेला घटना झाली त्या घटनेचा वा खून केला असा गुन्हा दाखल माझ्या मुलावर आहे. हो, परंतु त्या दिवशी माझा मुलगा दिवसभर घरीच होता आणि त्याच्यानंतर दिवसभर आपल्या कामोकामी घरचे कामं सांभाळत होता आणि त्याच्यानंतर संध्याकाळी त्याला त्या आकांक्षा बोबडे हिचा फोन आला, आकांक्षा बोबडेच्या मैत्रिणीचा फोन आला आणि त्या फोनवर त्याला सांगण्यात आलं का बा आमचा फोन उचलत नाही, आमचा फोन उचलून आली नाही आकांक्षा, तर तू फोन करून बघ, तिचा फोन उचलेल. हो, मग त्याच्यानंतर माझ्या मुलाने तिला फोन केला. फोन केल्यानंतर माझ्या मुलाला पण त्या मुलीचा फोनचा प्रतिसाद मिळालेला नाही. त्याच्यानंतर काही वेळानंतर मग माझ्या घरी माझ्या मुलाचा मित्र प्रथमेश अढाऊ त्याच्या काही कामानिमित्त आला आणि थोड्या वेळ ते त्यांचं काम करत तिथं बसले होते. त्याच्यानंतर मग आपला फोन उचलला नाही म्हणून माझा मुलगा त्याची ते मैत्रीण असल्यामुळे किंवा त्याचा जे काही प्रेम वगैरे काहीतरी विषय होता त्यामुळे तो दोघं जण तिथं जाऊन पोहोचले. पोहोचल्यानंतर तिथे त्यांनी पहिले दरवाजा ठोकून तिले आवाज देण्याचे प्रयत्न केले. त्याच्यानंतर त्यांना तिथून काही प्रतिसाद मिळालेला नाही. प्रतिसाद न मिळाल्यामुळे त्या खोलीच्या बाजूने खिडकी होती, त्या खिडकी मधून अंधार पडलेला होता. त्यांना खिडकी झाकावली, अंधार होता आतमध्ये. मोबाईलचा टॉर्च लावून त्याने अंदर पाहिलं तर त्याला ती आकांक्षा बोबडे धावून आलेला नाही, त्यामुळे त्यानं बाजूचा, त्या रूमला बाजूचा दरवाजा होता, तो बाजूचा दरवाजा तोडला आणि सरळ काही स्टूल खुर्ची ठेवून तिथले फासावरून खाली उतरवलं आणि आपल्या हातात घेऊन बाहेर आणलं आणि तिच्या मांडीवर घेऊन तो तिथं बसला. त्यांना फक्त एकच आहे का त्यांना ते काहीतरी बा इले काहीतरी दुगदुगी असेल, तिनं आत्ताच केली असेल, ह्या हिशोबानं दवाखान्यात नेण्यासाठी त्या हिशोबानं तिले खालीहून उतरून खाली उतरवलं आणि लगेच ॲम्ब्युलन्स आणि पोलीस स्टेशनला माहिती दिली. 8 वाजता ही दोन मुलं पोहोचल्यानंतर हे घटना सविस्तर येणं फाशी खोलून सोडलं, खाली ठेवल्यानंतर लगेच 15 मिनिटात तिची बहीण, मोठी बहीण तिथं पोहोचली. तिची मोठी बहीण तिथं पोहोचल्यानंतर तिनं फक्त तिथं जे तिच्या लहान बहिणीचं प्रेत होतं, ते प्रेत आणि तिच्याजवळ जो बसलेला मुलगा होता तिचा फोटो घेऊन ती तिथून लगेच निघून गेली. पण तिचं पण कर्तव्य होतं की आपली सख्खी बहीण तिने फाशी घेतलेली आहे, हे मरण पावली आहे का जिवंत आहे सध्याच्या परिस्थितीत, तिथले काही न बघता तिनं पोलिसाला पण फोन नाही केला, ॲम्ब्युलन्स बोलावण्याचा प्रयत्न नाही केला. आणि असं कसं होऊ शकते का एक सख्खी बहीण आपल्या सख्खी बहिणीला सोडून जाऊ शकते, तिथं थांबू शकत नाही आणि तिच्यासोबत दवाखान्यात जाऊ शकत नाही. हा विषय आम्हाला थोडा अचानक वाटून राहिला, त्याबद्दल याची पण चौकशी व्हावी. ह्या विषयात डायरेक्ट आमचे दोन मुलं तिथं असताना त्यांना ताब्यात घेतलं. त्याच्यानंतर तो सगळा विषय झाला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पोस्टमॉर्टम झालं. त्या पोस्टमॉर्टममध्ये माझा मुलगा मला एकदा तिला पाहू द्या याच्यासाठी गेला होता. तो सर्व झाल्यानंतर जाता जाता मुलीची जी मोठी बहीण होती तिनं माझ्या मुलाला अशा प्रकारची धमकी देऊन गेली का बा मी तर तुला आता फसवणारच. हो, हा विषय. आणि दुसरी गोष्ट म्हटलं म्हणजे या ठिकाणी कोणत्याच प्रकारचं धारदार शस्त्र, कोणत्याच प्रकारची अस्तव्यवस्था, काही गोष्टी विषय सापडलेला नसून सुद्धा डायरेक्टली आमच्या मुलावर डायरेक्ट 302चे गुन्हे दाखल करण्यात आले. याची सखोल चौकशी करण्यात यावी आणि दोन्ही तर्फे तपास करण्यात यावा आणि आमच्या मुलाला न्याय मिळण्यात यावा. आमचे मुलं, दोन्ही मुलं बेकसूर आहे, हा, हे आम्हाला माहित आहे, परंतु कोणालावरच अन्याय होणार नाही याची सर्व हे करून चौकशी करून, दोन्ही तर्फे चौकशी करून आम्हाला न्याय मिळण्यात यावा, आमचा मुलगा निर्दोष सुटावा अशी आमची आशा आहे.